बोला सर.
मी सकाळी अ, मी संध्याकाळचा शो बुक केला होता. पी व्ही आर आत्ता इथं आल्यानंतर मला कळालं की की शो हा मॉर्निंगचा तुम्ही बुक केलेला आहे, इव्हिनिंगचा नाही. ठीक आहे, मी चुकलो असेल तर, पण एवढे प लोक नाही चुकू शकत ना, सगळे फॅमिलीवाले क्राऊड. आता हे म्हणतात हे आहे आमची चुकी नाही आहे, ही बुक माय शोवाल्यांची चुकी आहे. आता तुम्ही त्यांच्याकडे जावा. आता हे फसवणूक आहे, टोटली फसवणूक आहे सगळ्यांची या पी व्ही आरवाल्यांकडून. यांचा मोठा स्कॅम आहे हा सगळा, हा फ्रॉड चाललेला आहे सगळ्यांचा. यांनी मुद्दामून असं केलेलं आहे. सकाळचा मॉर्निंगचा कोण येतं का फॅमिली घेऊन, छोटे छोटे मुलं? ह्यांनी दाखवताना
मग तुमचं म्हणणं काय आता? जे शेड्यूल बुक माय शोला दाखवत होतो तो किती दाखवत होतं?
अ, सव्वा सहाचा.
तुम्ही बुकिंग तोच केला सव्वा सहा आजच्या तारखेचा?
हो, शं शंभर टक्के केलेलं आहे. हो, आजच्या तारखेचंच केलेलं आहे मी.
ओके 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 मग आजच्या तारखेचा सहा वाजताची स्क्रीन कुणाला दिली यांनी?
आणि आता इथं आले तर हे म्हणतात ते आम्हाला माहिती काही का माहिती नाही मला कुणाला दिली.
तुम्ही कुठला सिनेमा बुक केला?
आम्ही छावा केला होता.
बरं, छावाच्या जागेवर कुठला सिनेमा लागलाय?
छावाच्या जागा आता कुठला काय माहिती नाही, आता कुणाला दिली आहे.
ऐका ना दादा, दादा तुम्ही पी व्ही आरच्या आहात, ऐका दादा, तुम्ही पी व्ही आरच्या आहात, ऐका ना दादा, ऐका ना दादा, ओ दादा तुम्ही पी व्ही आरच्या आहात ना?
नाही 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 दादा, आता आम्हाला व करा. नाही नाही नाही, हा नाही ना, आता ते काय म्हणतात ते तुम्ही ब्लॉक करा.
छावाचा छावाचा दाखवतोय पण छावा नाहीये तिथं.
छावाच्या जागी कुठला शो लागलाय?
छावा दाखवतोय, छावाचं पोस्टर लागलेलं
छावा नाही, दुसऱ्याला दिलेली त्यांनी स्क्रीन.
स्क्रीन कुणाला दिली तुम्ही?
आहे. हे बघा ना, छावाचं टाइम टेबल दाखवतोय.
सव्वा सात. हा बघा, सव्वा सातचा सव्वा सहाचा टायमिंग आहे तरी हे नाही म्हणतात ते.
सव्वा सहाचा बघ शेड्यूल कोणाचं आहे.
आणि बुक माय शोला टायमिंग हा मॉर्निंगपासून आखी ह्याच्यात पाठवलं तिकीट बी माझ्याकडं. आणि नंतर यांनी मॉर्निंगचा शो म्हणून सगळ्यांना थांबवलं. मी एकटा चुकू शकतोय, पण हे सगळं तर नाही चुकू शकत ना एवढी पब्लिक. बघा, सगळे फॅमिलीवाले. हे दड आम्हाला असंच काय होतंय?
सकाळी सहा वाजता सकाळी सहा वाजता हे लहान मुलांना घेऊन आम्ही येणार आहे काय?
नाही नाही, ही सगळं फसवणूक आहे, बाकी काय नाही.
तुम्ही फॅमिली घेऊन आलाय.
ही सगळी हा फॅमिली घेऊन आले, सगळी फसवणूक आहे सगळी आमची.
आम्ही फॅमिली घेऊन आलो सकाळी. पोरींच्या कुठून मी काय सहा वाजता पिक्चर बघायला येणार नाही ना इथं.
आणि आम्ही जेव्हा आम्ही जेव्हा बुक केलं तेव्हा सकाळचा सहाचा शो नव्हता, संध्याकाळचा सव्वा सहाचा शो होता. आणि आता ते वेगळं दाख
तुम तुमचं काय म्हणणं? तुम्ही संध्याकाळी सहाचा बुक छावा हा केलेला आहे
सहाचा बुक केला
हां,
आजचा.
आणि ठीक आहे, समजा मी एकटा चुकलो असतो ठीक होतं, पण माझ्याबरोबर इथं पंचवीस तीस लोक इथं आहेत.
पंचवीस तीस काय जास्त लोक आहे.
पंचवीस तीस लोक काय झोपेत चेक करत नाहीत ना.
हे पी व्ही आर मॅनेजमेंटचा गोंधळ आहे सगळा.
पीव्हीआर मॅनेजमेंटचा गोंधळ आहे.
ते आता म्हणतायत की पीव्हीआर ह्याला जबाबदार नाहीये, तुम्ही बुक माय शोला फोन करा, तिकडनं तुम्हाला पैसे मिळाले तर बघा. आता सगळा वेळ हा आमचा याच्यात गेलाय, शोचं टायमिंग होऊन गेलंय. आता बुक माय शोवाले म्हणणार की तुम्हाला पैसे मिळणार नाहीत.
बरं, तुम्ही सव्वा सहाचा आजचा इव्हिनिंगचा शो छावा बुक केलाय, पण आता छावाच्या जागेवर कुणाला स्क्रीन दिली?
येस येस
कुठला सिनेमा दिसतोय?
त्यांचं म्हणणं आहे की आमचं इथे फिल्म फेस्टिवल चाललंय, सो त्याच्यासाठी स्क्रीन बिझी आहे म्हणून.
मग ऐन वेळेला चेंज केली स्क्रीन यांनी, म्हणजे ऑडियन्सची फसवणूक आहे.
I don't know. म्हणजे त्या लिस्टमध्ये सव्वा सहाचा तो शो होत होता, दिसत होता, पण आता इथे दिसत नाही असं म्हणतायत ते. सकाळचा शो आहे, सकाळी ब्रश करायचा आणि शो बघायला यायचं असं त्यांचं म्हणणं आहे.
मी बारक्या पोरीला काय घेऊन सकाळी पिक्चर बघायला येणार आहे इथं.
ते टायमिंग मध्ये काय तर प्रॉब्लेम झाला. बाकी आपल्या.
सगळं शूट मारा तिथे.
अजून आले बघा.
मला आश्चर्य वाटतं.
नाही, राहू दे.
काय प्रॉब्लेम काय?
त्या सकाळचा शो म्हणतात ते संध्याकाळचा बुक माय शोवर दाखवत होता, तर सगळ्यांनी तिकीट बुक केलेले आहेत.
हां
आता इथं आल्यानंतर यांचं वेगळं नाटक चालले. हे म्हणता मॉर्निंगचा शो होता, बुक माय शोला इव्हिनिंगचा शो दाखवत होता सव्वा सहाचा.
हां,
आखी याच्यात पाठवले तिकीट बी माझ्याकडं, आणि नंतर यांनी मॉर्निंगचा शो म्हणून सगळ्यांना थांबवलं. मी एकटा चुकू शकतोय, पण हे सगळं तर नाही चुकू शकत ना एवढी पब्लिक, सगळे
बरोबर आहे.
हो, आम्ही फॅमिली सुद्धा आलोय, आम्ही फॅमिली सुद्धा आलो,
फॅमिलीवाले. हे जर आम्हाला असंच काय होतंय,
काय झालंय?
फॅमिली सुद्धा आलो.
हे किती मोठा स्कॅम आहे यांचा
एवढं एकच कसा चुकू शकतो?
ते काय काय लहान
बुक माय शोचा.
सगळ्याच म्हणजे लहान मुलांपासून.
तिकडे जेव्हा बुक केलं, तुम्ही जेव्हा टायमिंग देता तेव्हा सकाळचे शो आधी देता, मग दुपारचे देता, मग संध्याकाळचा शो देता.
मी सकाळी मी संध्याकाळचा शो बुक केला होता. पीव्हीआर आता इथं आल्यानंतर मला कळालं की शो आज मॉर्निंगचा तुम्ही बुक केलेला, इव्हिनिंगचा नाही.
संध्याकाळच्या शो सव्वा सहाच्या शोला क्लिक केल्यावर ए एम पी एम असा काहीही ऑप्शन नव्हता.
ठीक आहे, मी चुकलो असेल, एवढे लोक नाही चुकू शकत ना सगळे
एका माणसं झालं ठीक आहे ना, सगळ्यांचं होऊ शकत नाही ना. आज इथं तीस, आम्ही
आज इथे वीस ते पंचवीस लोक आहेत
आता हे म्हणतात हे आमची चुकी नाहीये,
पंचवीस तीस लोक इथं आलो आहोत, एवढ्या लोकांचं होऊ शकत नाही हे.
आणि आता ते म्हणतात बुक माय शोची चूक आहे, पीव्हीआर जबाबदार नाहीये.
आता तुम्ही त्यांच्याकडे जावा. आता हे फसवणूक आहे, टोटली फसवणूक आहे सगळ्यांची या पीव्हीआर वाल्यांकडून.
काय सकाळी सकाळचा शो काय देणार आहे का लहान मुलांना घेऊन आम्ही?
यांचा मोठा स्कॅम आहे हा सगळा, हा फ्रॉड चाललेला सगळ्यांचा.
काय म्हणा? ओके, ठीक आहे.
यांनी मुद्दामून असं केलेले, सकाळचा मॉर्निंगचा कोण येतं का फॅमिली घेऊन छोटी छोटी, यांनी दाखवताना.